राम राम मंडळी, आत्ताच रात्रीचं 1 वाजलेले आहेत. आम्ही सर्वजण मंडळाचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उद्या आमच्या गणरायाचं म्हणजे विसर्जन आहे, त्यामुळे सर्वजण अतिशय जोरदार अशी तयारी, उद्याचं नियोजन आम्ही सर्व पदाधिकारी सदस्य या ठिकाणी करत आहोत.
राम राम, जय महाराष्ट्र सगळ्यांना.
रात्रीचे 1 वाजलेले आहेत. सर्वांच्या डोळ्यात झोप जरी असली तरी आम्हाला नैराश्य असं वाटत आहे की बाबा उद्या आमचे बाप्पा जाणार आहेत, त्यामुळे आम्ही आनंदामध्ये बाप्पाचं विसर्जन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
बरोबर आहे की, बरोबर आहे.
तुम्ही जर पाहत असाल, सुरेश असतील, गजानन असतील, आमचा दोस्त परममित्र हनुमंत असतील, अनिरुद्ध आणि बाळासाहेब सर्व.
नंदू नंदू
बाबू नंदू कुठं आहेत? चला या नंदराव, वाव का इकडं मिठू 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 नाक बघा, कार वंजार नाक आहे या ठिकाणी, सर्व सर्व म्हणायला हरकत नाही.
नंदराव नंदराव हा नाद करते काय नंदरावचे बंधू नंदराव.
तर आपल्या बाप्पाचं डेकोरेशन जर तुम्ही पाहत असाल, ही कलेक्शन काय असं तुम्ही जर विचार करत असाल तर हे असं आहे, बाप्पापासून आलेली ही नाळ डायरेक्ट त्यांच्या त्यांच्या रथाला गेलेली आहे.
वरी गोल आकार.
बघा कसं दिसलाले, जवळ दिसते का नाही? ही आमच्या दोस्ताच्या हनुमंताच्या माईने रचलेली ही कला आहे. अतिशय नंबर एक. नाद करते काय, करा नाद आता बघा, एक नंबर रिंग.
ती आपली मोठी रिंग बी वाटणे
ते आता उद्याचा हवाच आहे. उद्या उद्या बँजो आहे, डीजेला परवानगी नसल्या कारणास्तव बँजो लावण्यात आता आलेला आहे.
बँजो हलकी पथक
बँजो प्लस हलकी पथक असं सर्व आधी ते फुल एन्जॉय.
एन्जॉय फुल.
चला हां, संस्कृतीला जपून आणि आपल्या संस्कृतीला धरून या ठिकाणी उद्या नियोजन करण्यात आलेलं आहे.
माऊली सार्वजनिक गणेश मित्र मंडळ,
हा श्री माऊली सार्वजनिक गणेश मित्रमंडळ लामजना हनुमान मंदिर.
मित्रमंडळ लामजना.
उद्या आपले बाप्पा जाणार आहेत म्हणून आम्ही असं जोरदार अशी तयारी या ठिकाणी करत आहोत.
3 वाजता महाप्रसाद सुरू.
लाईटिंग वगैरे चालू आहे, तुम्ही जर पाहत असाल तर अतिशय आनंदामध्ये. आणि सर्व काही डेकोरेशन आम्ही अर्ध काढलेलं आहे, फक्त बाप्पाच्या साईडची लाईटिंग राहिलेली आहे आपल्या गणपती बाप्पाच्या. आणि सर्व कार्यकर्ते जिकडे तिकडे आहेत. वॉटरप्रूफ मंडपाचा फायदा बऱ्याचसा झालेला आहे. तर मित्रांनो, उद्या करेक्ट 3 वाजता महाप्रसाद दाबायला सारे या, भरपूर आनंद घ्या. आणि लगेच महाप्रसाद झाल्याच्या नंतर आपल्या बाप्पाचं विसर्जनाला म्हणजे मिरवणुकीला आपल्याला इथून सुरुवात करायची आहे. तसेच नंबर एक असं गजानन दोन शब्द बोलणार आहेत म्हणून सी असं बरोबर लाजच नाही हो काय?
बोला गजानन बोला.
आपल्या चॅनलचं नाव बेधडक आहे. गजू, काय वाटतं तुम्हाला?
ही आमचे लामजनचे गजानन भाऊ तोर आहेत.
इथं ह्याला विचारा.
नाही, गजानन भाऊ शिंदे, गजानन भाऊ शिंदे,
किंग ऑफ लामजन आहे गजानन भाऊ तोर आहे ते.
हां, त्यांच्याबद्दल माहिती बाळासाहेब देतील. चला, तर या ठिकाणी सुंदर असं
हनुमान शिंदे, हनुमान शिंदे देतील. हनुमान शिंदेला माहिती द्यायला.
याचा आपला
नियोजन उद्याचं आहे मित्रांनो. अहोरात्र प्रयत्न करून आम्ही या ठिकाणी हे करत आहोत.
परत मी पुन्हा बाहेर बाहेर
उद्या सर्वांच्या सहकार्याने आपले बाप्पा सुखरूपपणे विसर्जन होतील याची आम्ही दक्षता घेणार आहोत.
तिकडे
चला भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत राम राम.
त्या मागे.